Parth pawar यांच्या अमेडिया कंपनीवरती गुन्हा दाखल होणार, सहनोंदणी महानिरीक्षकांची माहिती. नक्की ही घटना घडली काय, या घटनेसाठी जबाबदार कोण आहेत, हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. Parth pawar यांच्या अमेडिया कंपनीवर गुन्हा दाखल होणार आहे अशी माहिती देखील सहनोंदणीसह महानिरीक्षकांनी दिलेली आहे. Parth pawar यांच्या अमेडिया कंपनीने पुण्याच्या कोरेगाव पार्क येथे 40 एकराचा भूखंड विकत घेतल्यानंतर राजकीय आरोपांची राल उडाली. विरोधकांनी आरोप केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. दरम्यान आता या कंपनीवरती गुन्हा दाखल केला जाणार आहे. मे 2025मध्ये खरेदी खत नोंदवण्यात आले आहे. जुना सातबारा देऊन व्यवहार करण्याचा प्रयत्न झाला आहे. तत्कालीन सब रजिस्टर यांना निलंबित करण्यात येणार आहे. ज्यांनी शासनाची फसवणूक केली त्या सगळ्यांवरती कारवाई केली जाणार आहे. ज्यांनी ज्यांनी या शासनाची फसवणूक केली आहे त्यांच्यावरती गुन्हेसुद्धा दाखल केले जाणार आहेत. असं अमेडिया कंपनीवर गुन्हा दाखल केला जाईल. खोटी कागदपत्र जोडून खरेदी करण्यात आली आहेत असा आरोप आहे, त्याच्यावरती योग्य कारवाई होईल असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. तर क्षुद्रांक शुल्क बुडवण्याबाबत लेटर एप्रिल 2025मध्ये प्राप्त करून घेण्यात आलं आहे. या दरम्यान चौकशी देखील करण्यात येईल. 6 कोटी रुपयाचा सेस कंपनीनं भरणे अपेक्षित आहे. उर्वरित रक्कम खात्री करून त्यानंतर त्यावर भाष्य करता येईल. स्टॅम्प ड्युटी रिकव्हरी केली जाईल. तसंच या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल अशी माहिती सहनोंदणी निरीक्षकांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. सदर प्रकरणासंदर्भात सर्व माहिती मागवली आहे. महसूल विभाग, IGR land records या सर्व माहिती मागवली आहे. योग्य ती चौकशीचे आदेश मी दिलेले आहेत. प्राथमिकदृष्ट्या जे मुद्दे समोर येत आहेत ते गंभीर आहेत, त्यामुळेच याबाबत योग्य माहिती घेऊन बोललं पाहिजे. त्या दृष्टीने माहिती मिळाल्यानंतर शासनाची पुढची कारवाई करण्यात येईल, त्याबाबत दिशा स्पष्ट करू अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र Parth pawar यांच्यावरती पुण्यातील एका जमीन घोटाळ्यासंदर्भात विरोधकांनी गंभीर आरोप केले आहेत. त्यामुळेच राजकीय वर्तुळात मोठी खलबल उडालेली आहे. त्यानंतर या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील दखल घेत चौकशीचे आदेश दिलेले आहेत. एवढंच नाही तर या जमीन खरेदी प्रकरणात तहसीलदारांचंही निलंबन करण्यात आलेलं आहे. आपण पुढे पाहूया की येणाऱ्या काळामध्ये Parth pawar यांच्या या कंपनीवर कारवाई होते का किंवा Parth pawar यांच्यावरती कारवाई होते का, हे येणाऱ्या काळात पाहणं योग्य ठरेल. तर या संपूर्ण घोटाळ्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.